पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat. महानगरपालिका अंतर्गत शिक्षण विभागात युवराज महाले यांना चुकीच्या पद्धतीने पदोन्नती देत मुख्याध्यापकपदी नियुक्ती करण्यात आलेली असून BDO यांनी दिलेला गोपनीय अहवाल देखील रद्द करण्यात आला होता. परंतु महापालिका आयुक्त यांनी यावर निर्णय देणं अपेक्षित असताना अद्याप महापालिका आयुक्त यांनी कोणत्याही प्रकारचा प्रतिसाद दिलेला नाहीये. याच्या निषेधार्थ सीपीआयच्या वतीने रमेश गायकवाड हे कल्याण पश्चिमेतील सुभाष मैदान येथे आमरण उपोषणाला बसले. केडीएमसी शिक्षण विभागातील मुख्याध्यापक पदोन्नती 2021ची मूळ नस्ती गेली 2 वर्ष सादर न करणाऱ्या व संबंधित नस्ती गहाळ करणाऱ्या अधिकारी विजय सरकटे व वरिष्ठ लिपिक शशिकांत महाले यांच्यावर फौजदारी गुन्ह्याची नोंद करून त्यांना ताबडतोब बडतर्फ करावे. शाळा क्रमांक 21 आयरे या शाळेतील जावकमध्ये खाडाखोड करून जावक क्रमांकमध्ये फेरफार करणाऱ्या तत्कालीन मुख्याध्यापक मोरेश्वर धानवे व संबंधित शिक्षक युवराज महाले यांच्यावर फौजदारी गुन्ह्याची नोंद करून ताबडतोब बडतर्फ करावं. कल्याण डोंबिवली महानगरपालिका पदोन्नती 2021ची निवड समितीची अंतिम बैठक 21 डिसेंबर 2021ला झाली. या बैठकीत सर्व पात्र कर्मचाऱ्यांची कागदपत्रे, गोपनीय अहवाल यांची पडताळणी झाली आहे. परंतु महाले यांचे गोपनीय अहवाल हे पंचायत समिती कल्याण शिक्षण विभागाकडून 31 डिसेंबर 2021ला दिले गेले आहेत असं कळवण्यात आलं. ही बाब संशयास्पद आहे. निवड समितीची मीटिंग होऊन 10 दिवसानंतर गोपनीय अहवाल कोणाच्या मदतीने ठेवण्यात आले याची चौकशी करून गुन्हा नोंद करण्यात यावे व संबंधित कर्मचाऱ्यास बडतर्फ करण्यात यावे या मागण्या उपोषणकर्त्यांनी केल्यात. हे 3 मुद्दे विचारात घेता युवराज महाले यांना देण्यात आलेली मुख्याध्यापक पदाची पदोन्नती रद्द करण्यात यावी. तसेच युवराज महाले यांनी गैरप्रकार कागदपत्र सादर करून शासकीय दफ्तरी फेरफार केल्याबद्दल त्यांच्यावर नियमानुसार कारवाई करण्याची मागणी उपोषणकर्ते रमेश गायकवाड यांनी केली आहे.
पहिली मागणी की मुख्याध्यापक पदोन्नतीमध्ये जी मूळ नस्ती जी गायब केली आहे ती गायब करून गहाळ करणाऱ्या अधिकाऱ्यांना तात्काळ फौजदारी गुन्हे दाखल करून त्यांना बडतर्फ करावं, ही पहिली मागणी आहे. दुसरी मागणी आहे की आयरे शाळेतील ज्या जावक खाडाखोड करणारे खाडाखोड करून फेरफार करण्याचे तत्कालीन मुख्याध्यापक मोरेश्वर धानवे आणि शशिकांत महाले यांच्यावर कारवाई करून त्यांनाही बडतर्फ करावं, ही दुसरी मागणी आहे. तिसरी मागणी आमची अशी आहे की कल्याण डोंबिवलीची 21ची जी बैठक झाली होती त्या बैठकीत पात्र कर्मचाऱ्यांची कागदपत्रे व गोपनीय अहवाल पडताळणी आहे, परंतु गोपनीय अहवाल पंचायत समिती कल्याण विभागाकडून 31 डिसेंबरलाच दिलेले आहेत आणि <clears throat> ते कळवित आले आहेत, पण सदर बाब आम्हाला ही संशयास्पद वाटते. त्यामुळे या संबंधित लोक यांची मिटिंग पण झाली, 10 दिवसानंतर अहवाल कोणाच्या मध्ये ठेवण्यात आलं याची चौकशी होऊन त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा या मागणीसाठी आम्ही आज इथे उपोषणाला बसलो आहोत.
हे सगळं आम्हाला माहिती झाली का हे दस्तावेज प्राप्त झाले. दस्तावेज प्राप्त झाल्यामध्ये त्यामध्ये बऱ्याचशा गोष्टीमध्ये ही संशयास्पद आहे. त्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी त्यांनी हेराफेरी केली आहे त्यामध्ये. याबाबत आम्ही जवळजवळ बऱ्याच वेळा तक्रार केली. वर्षभर आम्ही त्याचा पाठपुरावा करतोय, पण ते सतत संबंधित अधिकाऱ्यांना हे पाठीशी घालण्याचं काम करतात. हो, सांगितलं. त्यावेळेस उपशिक्षण अधिकारी बोरकर साहेबांच्या दालनामध्ये आमची मिटिंग झाली. ते म्हणाले की यावर मी सविस्तर अभ्यासपूर्ण भूमिका घेतो, मी आयुक्तांशी पण बोलतो आणि तुम्हाला मी तो अहवाल सादर करतो, असं आम्हाला त्यांनी 2 महिन्या ऑगस्ट महिन्यात सांगितलं. पण आत्तापर्यंत त्यांनी आम्हाला कोणता अहवाल पण दिला नाही. साधा फोन करून त्यांनी आम्हाला बोलवलं पण नाही. आमची शेवटची भूमिका या शिक्षणाधिकारी विजय सरकटे आणि शशिकांत महाले यांच्या तात्काळ आणि संबंधित चार जे बंडल दोघे जण आहेत, धानवे आणि महाले यांच्यावर तात्काळ फौजदारी गुन्हा दाखल करून त्यांना बडतर्फ करावी ही आमची मागणी आहे.